मुंबई–गोवा महामार्गावर रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यात भोगावन गावाजवळ सोमवारी पहाटे मोठा अपघात झाला. पुण्याहून खेडच्या दिशेने येणारी खाजगी आराम बस पहाटे पाच वाजेच्या सुमारास बॅरिकेड न दिसल्याने थेट पंचेचाळीस ते पन्नास फूट खोल दरीत कोसळली. अपघाताच्या वेळी परिसरात दाट धुके पसरले होते, तर महामार्गावरील एका लेनवर दुरुस्तीचे काम सुरू असल्याने अर्धा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला. या भीषण दुर्घटनेत बसमधील बावीस प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यापैकी दहा जणांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. अत्यंत गंभीर जखमींना तातडीने चिपळूण येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले, तर इतर जखमी प्रवाशांवर कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात आणि डेरवण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये महिला, वयोवृद्ध प्रवासी तसेच बसचे चालक आणि वाहक यांचा समावेश आहे. या दरम्यान खासगी ट्रॅव्हल बसच्या वाढत्या अपघातांमुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रवासी वाहतुकीचे योग्य व्यवस्थापन आणि प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या नियंत्रणाची गरज असल्याचं स्थानिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. The police news bureau, Mumbai.